नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. लोकसभा निवडणूक अवघ्या काही दिवसावरच येऊन ठेपली आहे. याच पार्श्वभूमीवर सध्या उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. विविध गटांची सध्या भेटीगाठी सुरू आहे. आपल्यासोबत प्राध्यापक ईश्वर मुंडे आहेत, त्यांच्याशी बोलूया. ते पण शरद पवार गटाकडून बीड लोकसभेसाठी इच्छुक आहेत. त्यांना विचारू कशा पद्धतीने हे निवडणुकीला सामोरे जाणार आणि तुम्ही किती जण इच्छुक आहेत, काय सांगाल?
नमस्कार, मी प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे. बीड लोकसभेची निवडणूक ही इंडिया आघाडीच्या वतीनं लढली जाणार आहे. इंडिया आघाडीमध्ये प्रामुख्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाच्या वतीनं बीडमध्ये उमेदवार दिला जाणार आहे. सध्या उमेदवाराची चाचपणी चालू आहे. या संभाव्य उमेदवारामध्ये मी स्वतः प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे, आमचे माजी आमदार, आमचे मार्गदर्शक आदरणीय साहेबराव नाना दरेकर, माजी केंद्रीय मंत्री माननीय जयसिंग काका गायकवाड पाटील, डॉक्टर नरेंद्र काळे, सुशीलाताई मोराळे, गंगाभीषण थावरे, पूजाताई मोरे हे संभाव्य स्वतः प्रदेशचे प्रतिनिधी असल्यामुळं, प्रदेश कार्यकारिणीवर असल्यामुळं ते आम्ही एवढ्या तोलामोलाचे आहोत. आमचा पक्षाने विचार केला तर आम्ही लढायची तयारी आहे, पण संभाव्य जनतेमध्ये जात आहेत. माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचं चिन्ह तुतारी, या तुतारीचा प्रसार आणि प्रचार वाडी, वस्ती, तांडा, बाजार इथपर्यंत आम्ही करत आहोत. आणि आम्ही सर्वजणांनी माननीय साहेबांना सांगितलं की साहेब, तुम्ही जो देताल तो उमेदवार आम्ही स्वीकारून आम्ही सर्वजण मिळून काम करणार आहेत. सध्या जनसंपर्क वाढावा, पक्षाचं काम व्हावं आणि जनतेच्या काय अडीअडचणी आहेत, लोकसभेला जिल्ह्याचे काय प्रश्न आहेत, कुठले प्रश्न घेऊन लोकसभेची निवडणूक लढायला पाहिजे, या गोष्टीसाठी आम्ही जनतेमध्ये जात आहोत.
आता तुम्ही ठिकठिकाणी दौरे करतायत, कसा प्रतिसाद आहे, काय नागरिकांची अपेक्षा आहे?
जनतेमध्ये भाजपच्या केंद्र सरकार आणि महाराष्ट्र शासनाच्या बद्दल तीव्र रोष आहे. महाराष्ट्र शासनाच्या आणि केंद्र सरकारचे हे जे दावे केलेले होते, आश्वासनं दिलेले होते, हे मोदी शासन सबसेल फेल आहे म्हणून जनतेमध्ये तीव्र नाराजी आहे. आणि मोदीची गॅरंटी, मोदी साहेबांची गॅरंटी हे जे टीव्हीवर ऐकतात त्यांचा लोकांना कंटाळा आला. अक्षरशः लोक टीव्ही बंद करायला लागलेले आहेत. मोदींची विकासाची गॅरंटी तर नाहीच, परंतु भ्रष्टाचारांना स्वच्छ करण्याची गॅरंटी, वॉशिंग मशीन म्हणून मोदींना आणि भाजपला लोक बघायला लागलेले आहेत. तीव्र नाराज आहेत लोक.
बीड जिल्ह्याचे दोन उमेदवार सध्या चर्चेत आहेत, प्रीतम मुंडे आणि पंकजा मुंडे. त्यांचा पण अजून अधिकृत उमेदवार फायनल नसल्याची चर्चा आहे. तर आपला उमेदवार कधी फायनल होईल, काय आता बैठका सुरू आहेत, काय सांगा?
कोणत्याही पक्षाच्या वतीनं पक्षश्रेष्ठी ही उमेदवाराचे 2, 3, 4 नावाची चाचपणी करत असते. कोणत्या उमेदवाराला जास्त मतं पडतात, जनता कोणाला स्वीकारते याची चाचपणी करत असते. माननीय साहेबांनी आताच कालच आमची पुण्यामध्ये सर्व श्रेष्ठींची आणि संभाव्य उमेदवाराची आणि ज्येष्ठ नेत्यांची बैठक पुण्यामध्ये घेतलेली आहे. आणि या बैठकीमध्ये प्रत्येकाची मुलाखत वजा प्रत्येकाला वेळ दिला, सगळ्याचं म्हणणं ऐकून घेतलं आणि एक 4-5 दिवसामध्ये आणखी एक नवीन सर्वे करून आम्ही उमेदवार जाहीर करणार आहेत. सर्वजण कामाला लागा आणि आपल्याला पक्षाचा उमेदवार हा निवडून आणायचा आहे असे आदेश दिल्यामुळे आम्ही सर्वजण काम करत आहोत.
तुम्ही आता ठिकठिकाणी पत्रकार परिषदा घेतायत, तालुक्यात फिरतायत, काय तुमची नेमकी भूमिका आहे?
नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे विचार आणि इंडिया आघाडीच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून देऊन बीड जिल्ह्याचा खासदार हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटाचा निवडून द्यायचा, हाच आम्ही सर्वांनी पण केलेला
आता तुमचा एक उमेदवार फायनल होणार आहे असं समजून आपण बीड जिल्ह्यात तुमच्या प्रचाराची काय भूमिका असणार आहे, काय सांगा?
आहे. प्रचारामध्ये बीड जिल्हा आपण बघतो आहोत की बीड जिल्हा हा कमी पर्जन्यमानाचा जिल्हा आहे, पाऊस कमी पडतो. मग ह्या बीड जिल्ह्यामध्ये सिंचनाचे प्रोजेक्ट वाढले पाहिजेत, शेतीला प्रक्रिया उद्योग निर्माण झाले पाहिजे. बीड जिल्हा प्रामुख्यानं ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, तरी ही ओळख पुसली पाहिजे. ऊसतोड कामगाराचा जिल्हा नाही, ऊस पिकवणाराचा जिल्हा आणि ऊसतोड कामगाराच्या हातातला कोयता सुटला पाहिजे. त्यांच्या मुलांचं शिक्षण चांगलं झालं पाहिजे आणि शिक्षण चांगलं होऊन त्यांच्या हातात कॉम्प्युटर असन, लेखणी असन, पाटी पेन्सिल आली पाहिजे. ही भूमिका आमची पक्षाची राहणार आहे.
पक्षाकडे तुम्ही उमेदवारी मागितली, पक्षाने तुम्हाला उमेदवारी का द्यावी, तुमची काय भूमिका आहे आणि काय मागणी केली?
बरोबर आहे. किंवा आता ज्या संभाव्य उमेदवार आहेत, प्रत्येकाला वाटत असते की बाबा पक्षाने मला उमेदवारी द्यावी, परंतु मला जर वैयक्तिक तुम्ही विचारत असाल तर मी सांगेल किंवा मी बीड जिल्ह्यामधला रहिवासी असून मी लहानपणापासून एक गुणवंत विद्यार्थी होतो. मी चांगल्या पद्धतीने शिक्षणामध्ये माझं नाव लौकिक झालेलं आहे. मी जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक ते विषयतज्ञ विस्ताराधिकारी म्हणून 20 वर्षे बीड जिल्हा परिषदमध्ये नोकरी केलेली आहे. म्हणून मला एक चांगला एक अधिकारी म्हणून ओळखतात. मी इतक्या 20 वर्षामध्ये लोकांची कामं केलेली आहेत. विविध संघटना ज्या कर्मचाऱ्याच्या आहेत, साधारणतः 20,000 रनिंग कर्मचारी आहेत, काही सेवानिवृत्त झालेले आहेत, असे 40-50 हजार कर्मचाऱ्याबरोबर माझा डायरेक्ट संपर्क आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायतमध्ये जे सहाय्यक असतात त्यांच्या संघटनेचं मी काम केलेलं आहे. संस्थाचालक महामंडळाबरोबर माझे चांगले संपर्क आहेत. गावातले जे ग्रंथालय असतात, सार्वजनिक ग्रंथालय, त्यांच्याबरोबर माझे चांगले संपर्क आहेत. मी सांप्रदायिक पण भजन कीर्तन करतो. ह्या सगळ्या मेरिट बघता मला वाटतंय की बाबा मला उमेदवारी दिली जाईल. आणि विशेष म्हणजे मुंडे विरुद्ध मुंडे जर झालं, साहेबांनी संधी दिली तर मला एक त्याही मताचा मला अधिकार आहे, असं मिळून मला वाटतं की बाबा माझं मेरिट समजून मला उमेदवारी दिली जाईल.
एकूणच आता दोन गट झालेले आहेत, शरद पवार गट आणि अजितदादा गट, कसं याचा समतोल साधन?
माननीय खासदार शरदचंद्र पवार साहेबांना मानणारा बीड जिल्हा आहे. सर्व इथं मतदार आणि जनता पवार साहेबांच्या विचाराची आहे. अजितदादा बरोबर फक्त नेते गेलेले आहेत आणि नेते कशासाठी गेलेत हे सगळ्या जनतेला माहिती आहे, त्याच्यामुळे आता आम्ही सांगायची गरज नाही. अजितदादा बरोबर जनमत नाही, ते माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांसोबत जनतेचं मत आहे, कौल आहे.
एकूण आता सध्या मराठा आरक्षणाचा चर्चा पण जोरदार सुरू आहे. मनोज जरांगे पाटलांनी आता सगळे सोयरे संदर्भात आंदोलन लावून धरलंय, हे मत आपल्याकडे वळवण्यासाठी कसा प्रयत्न राहील?
नाही, आता मराठा आंदोलनाचा विषय हा सर्वश्रुत आणि फार मोठा आहे. जरांगे पाटील ज्याच्याबद्दलची भूमिका स्पष्ट करतील, परंतु हा विषय शासनाने चिघळायला नाही पाहिजे होता, लवकर त्याच्यावर निर्णय घ्यायला पाहिजे, ही अशी आमची भूमिका आहे.
शेवटी काय सांगाल?
शेवटी एवढंच सांगेल की बीड जिल्ह्यामध्ये हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांचा उमेदवार लोकसभेला निवडून आणायचा आहे. मग आम्ही सर्वजण संभाव्य उमेदवार म्हणून फिरत आहोत. आम्हाला कुणालाही उमेदवारी मिळो ते आम्ही तन मन धनाने काम करून हा उमेदवार निवडून आणणार आहेत.
जनतेमध्ये मोदींसंदर्भात कोणते मुद्दे नाराज आहेत? आता तुम्ही पण सर्वत्र फिरतायत, काय सांगा?
मोदी साहेब आणि शहा साहेबांनी ते मागे सांगितलं होतं किंवा निवडणुकीमध्ये आम्ही दिलेले हे सगळे जुमले आहेत म्हणून, ह्या फसव्या गोष्टीला लोक फार नाराज आहेत. युवकांना नोकऱ्या देतो म्हणले, नोकऱ्या दिलेल्या नाहीत. शेतीमालाला हमी भाव देतो म्हणले होते, शेतीमालाला हमी भाव नाही. शेतकऱ्याच्या विरोधी कायदे करतात. शेतकरी इतके म्हणजे शेतकऱ्यांचं प्राण गेले तरी त्यांना तिकडे बघायला वेळ नाही. विरोधातले कायदे करतात. आसाम पेटलेले आहे, तिकडे जायला त्यांना वेळ नाही, जगभर फिरतात. ह्या ज्या गोष्टी आहेत मणिपूरमध्ये आणि ह्या पद्धतीनं अर्थकारण हे खालावलेलं आहे. त्याचबरोबर लोकांच्या हाताला काम नाही, कामाला दाम नाही. हे ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टीवर लोक नाराज आहेत.
याचा फायदा तुम्हाला होईल?
हे साहजिकच आहे ना. ज्या मोदी साहेब म्हणले होते मी चौकीदार आहे, चौकीदारांना काम नाही केलं तर त्यांना हाकलून देणार आहेत लोक. त्याच्यामुळे आम्हाला नक्कीच फायदा होणार आहे.
एकूणच आपण पाहिलं, हे होते ईश्वर मुंडे. बीड लोकसभा निवडणुकीसाठी ते इच्छुक आहेत. शरद पवार यांच्याकडे त्यांनी उमेदवारीची मागणी केली. जो उमेदवार आमचा निश्चित होईल तो विजय होण्यासाठीच आमचा प्रयत्न असेल, असं त्यांचं मत आहे. अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी जिल्हा.